नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे तो संजय शिरसाटांचा आणि त्यांच्यावर रोहित पवार जे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांनी त्यांच्यावर जो एक बॉम्ब टाकलेला आहे, रोहित बॉम्ब म्हणा त्याला, आणि तो खरोखरीच बॉम्ब आहे की जो संजय शिरसाटांच्या दिशेने फोडण्यात आलेला आहे. संजय शिरसाट हे सामाजिक विभागाचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत आणि अशा संजय शिरसाटांवर सातत्याने आरोप होत आहेत. त्यांच्या संपत्तीत झालेली प्रचंड वाढ, त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये MIDCचा प्लॉट त्यांना कसा मिळाला, त्यांच्यावरती MIDC मेहरबान कशी झाली, उदय सामंत मेहरबान कसे झाले जे उद्योगमंत्री आहेत, त्र्यंबकेश्वरमध्ये त्यांनी घेतलेली जमीन, संजय शिरसाट यांच्या घरामध्ये एका बॅगेमध्ये दिसलेली कॅश, असे अनेक आरोप त्यांच्या मुलांनी अचानकपणे, ज्याच्याकडे काहीही पैसा नाही असं त्यांनी दाखवले, त्यांनी एक हॉटेल खरेदी करण्याचं एक करोडो रुपयांचं कंत्राट भरलं, त्यासाठी बोली लावली, ते पुढे टीका झाल्यानंतर ते त्याच्यातनं त्यांनी अंग काढून घेतला, हा भाग वेगळा. पण सातत्याने संजय शिरसाट हे आरोपांच्या पिंजऱ्यात येत आहेत आणि ते एकनाथ शिंदेचे उजवे हात आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे प्रवक्ते म्हणून ते सतत कॅमेरासमोर येत होते. वरळी हाजी अली परिसरात त्यांचा 70व्या मजल्यावरती फ्लॅट आहे. असे हे श्रीमंत संजय शिरसाट आणि त्यांच्यावर रोहित पवार यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे. आणि इथे तुम्हाला सांगतो की रोहित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत. परवाच्या एका सभेमध्ये अजितदादांनी त्यांना तू कोणामुळेस आणि कसा निवडून आलास, कसा बसा निवडून आलास, तेव्हा जास्त काही बोलू नकोस अशा प्रकारचं गमतीने पण त्यांनी त्यांना दम मारण्याचा प्रयत्न केला. त्या अगोदर यशवंतराव चव्हाण यांच्या कराडमध्ये जी समाधी आहे त्या ठिकाणी अचानकपणे दोघांची भेट झाली होती काका पुतण्याची. त्यावेळीसुद्धा त्यांनी अशाच प्रकारे अजितदादांनी रोहित पवार यांची टोपी उडवण्याचा प्रयत्न केला. एखादी व्यक्ती काम करते पण ती जास्त मतांनी निवडून आली नाही याचा अर्थ तिने काम केलं नाही असं नाही. याचा अजून एक अर्थ होतो की आज निवडणूक आयोग ज्या गमती जमती करतो आपल्याला माहिती आहे.
सत्ताधारी पक्षातले लोक ज्या प्रकारे पैशांचं वाटप करतात ते आपल्याला माहिती आहे. पण रोहित पवारांची कामगिरी पहिल्या टर्ममधली चांगली होती आणि मुख्य म्हणजे ते सतत फिरतायत आणि विधानसभेमध्ये त्यांनी अत्यंत तडफदार पद्धतीने कामगिरी केली होती. शरद पवार यांच्या पक्षाची ते एक ॲसेट आहेत असं मानलं पाहिजे. प्रत्येकावरती काही ना काही टीका करत असतात, केली जाते, प्रत्येकामध्ये काही ना काही दोष असू शकतात, पण ते बाजूला ठेवा आणि रोहित पवार ज्या प्रकारे विधानसभेमध्ये प्रश्न उठवतात, अभ्यास करतात, रिसर्च करतात, त्याचं इतरही महाविकास आघाडीच्या आमदारांनी त्याचा कित्ता गिरवला पाहिजे. आणि रोहित पवार यांना सुद्धा एक सूचना अशी करावीशी वाटते की ते चांगला प्रश्न मांडतातच, पण त्यांच्या टीमकडनं किंवा त्यांच्या सहकाऱ्यांकडनं, पक्षातले असतील त्या प्रश्नांचा जे मांडलेले आहेत, समजा एखादा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला तर त्याचा पाठपुरावा सातत्याने केला पाहिजे. तो प्रश्न जो आहे तो शेवटाकडे नेला पाहिजे, तो सुटला पाहिजे. मग एखादी मागणी असेल की अमुक मंत्र्यांनी भ्रष्टाचार केला त्याला काढा, ती मागणी मान्य न करणं सरकारच्या हातात आहे. पण त्यामध्ये त्या मंत्र्याच्या आणखीन काही भानगडी असतील किंवा जी भानगड काढली त्याचा आणखीन काही तपशील असतो, तो सतत सतत बाहेर आणला पाहिजे आणि जे अन्यायग्रस्त आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतातच, पण त्यांना अन्य सहकाऱ्यांचं सहाय्य मिळालं, विशेषतः माहिती काढण्यामध्ये, RTI टाकण्यामध्ये, रिसर्च करण्यामध्ये, एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा करण्यामध्ये अनेकांची मदत हवी असते कुठल्याही नेत्याला. आणि त्याप्रमाणे रोहित पवार यांच्यासुद्धा या पद्धतीने त्यांच्या सहकार्याने त्यांना मदत केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. रोहित पवार यांनी आरोप जो केला आहे तो अतिशय गंभीर आहे आणि तो 5,000 कोटी रुपयांचा घोटाळा आहे. मित्रांनो, हे महायुतीचं सरकार अगोदरच्या सरकारला महावसुली सरकार म्हणत होतं, पण या सरकारवर, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवरती भ्रष्टाचाराचे सातत्याने आरोप होत आहेत आणि याबाबत त्यांचं काय उत्तर आहे ते बघायला पाहिजे. मला इथे आठवण करून द्यावीशी वाटते की मला वाटतं एकनाथ शिंदेच्या वाढदिवसाच्या दिवशी पुरवण्या प्रसिद्ध होतात, जाहिरात पुरवण्या असतात, त्यामध्ये लेख असतात. त्या एका लेखामध्ये फडणवीस असं म्हणाले होते की एकनाथ शिंदेनी हा जो उठाव केला, ज्याला आपण गद्दारी म्हणतो, ज्याला आपण लाचारी म्हणतो, ज्याला आपण विश्वासघात म्हणतो किंवा खंजीर खुपसणं म्हणतो, जी गद्दारी त्यांनी केली, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणतात की जो उठाव केला तो महाराष्ट्राच्या विकासासाठी केला, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी, लोककल्याण करण्यासाठी म्हणून त्यांनी हे केलं. कारण उद्धव ठाकरे सरकार हे लोकांशी द्रोह करत होतं असं फडणवीसांचं म्हणलं, ते लोकांची सेवा करत नव्हतं.
मग त्या लोकांची सेवा करत नव्हते तर त्या सरकारमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे होते. मग तेव्हा ते काय करत होते का कोण मेवा खात होतं फक्त, हे बघायला पाहिजे. पण या उठावाचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी हे करत होते असं सांगण्यात आलं. आता हा महाराष्ट्राचा विकास एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने, म्हणजे ते मुख्यमंत्री झाल्यावरती इतका केला की महाराष्ट्राचं दिवाळी घालायची पाळी आली आणि यांचाच विकास झाला या मंडळींचा. हे आपण पाहतोय. मेघा इंजिनिअरिंगला जे फेवर करून कंत्राट दिलं होतं, ज्याच्यामध्ये 3000 कोटी रुपये हा लुटण्यात आला येत होता सरकारचा, तो न्यायालयाच्या निर्णयामुळे ती लूट थांबली. संजय शिरसाट यांचा जो नवीन प्रताप रोहित पवार यांनी उघडकीस आणला तो असा आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे एक biwalkar कुटुंब आहे, हे सगळं मुंबईजवळचीच ही केस आहे आणि त्यामध्ये ब्रिटिशांकडून त्यांना एक 4078 एकर जमीन राजकीय इनाम, म्हणजे इनाम म्हणून मिळालं होतं. कारण काय की त्यांनी मराठा साम्राज्याच्या विरोधात ब्रिटिशांचे हात मजबूत करण्याचं काम केलं, त्याबद्दल त्यांना इनाम दिली ब्रिटिशांनी. आणि मग पुढे सरंजाम 1952 साली म्हणजे स्वतंत्र भारतात सरंजाम पुनर्प्राप्ती नियमातून फसवणूक करून त्यांनी आपली जमीन वाचवली. 1961 साली सिलिंग कायद्यापासून बचावासाठी, कारण कमाल जमीन धारणा कायदा होता, ही जमीन वनविभागाकडे गेली. 1975मध्ये खाजगी वनसंपादन कायद्यात ही जमीन सरकारच्या ताब्यात गेली. 1987मध्ये हे बिवलकरांचं सगळं प्रकरण आहे. बेकायदेशीर अधिसूचना काढून cidcoकडे खोट्या पद्धतीने दावे करण्यात आले. या जमिनीचं हे प्रकरण, त्याची स्टेप बाय स्टेप बघा. आणि 1990मध्ये 12.5% जी योजना होती, प्रसिद्ध योजना आपल्याला माहिती आहे cidcoची, त्या 12.5% योजना शेतकऱ्यांसाठी होती, पण बिवलकरांनी खोटे अर्ज केले या योजनेमध्ये. 2023-24मध्ये बघा, तेव्हा एकनाथ शिंदे सरकार होतं. अधिकाऱ्यांनी अर्ज फेटाळला तरी दबाव टाकून हे प्रकरण, ही फाईल पुढे पुढे नेली. 1 मार्च 2024मध्ये नगरविकास विभागाचा बेकायदेशीर आदेश, नगरविकास मंत्री कोण होते? शिंदेच होते, बिवलकरांना जमीन देण्याचा. मग 16 सप्टेंबर 2024ला संजय शिरसाट हे cidcoचे अध्यक्ष झाले. लक्षात घ्या, निवडणूक तोंडावरती विधानसभेची. आणि cidcoचे अध्यक्ष झाल्या झाल्या बिवलकरांना 5,000 कोटींची, ज्याची किंमत आजची आहे, अशी 61,000 चौरस मीटर जमीन त्यांना देण्यात आली बिवलकरांना. असं हे प्रकरण आहे. हे अक्षरशः भयानक प्रकरण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हे biwalkar हे biwalkaraंना एवढी जर जमीन दिली असेल तर ही संजय शिरसाटांनी इतकी तातडीची बाब म्हणून ती मंजूर केली, याचा अर्थ याच्यामध्ये केवळ संजय शिरसाट जबाबदार नाही. वरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतेच, तेव्हाचंही प्रकरण आहे. आणि आता हे रोहित पवार यांनी हे प्रकरण काढेपर्यंत हे देवेंद्र फडणवीसांना माहीत नसेल, मुख्यमंत्री येत असते. आता ही जमीन त्यांना दिली असेल तर ती काढून घेतली जाणार का? कारण ही जमीन जी आहे ही cidcoची जमीन, थोडेच दिवस अध्यक्ष होते संजय शिरसाट, त्यांच्याकडनं ते अध्यक्षपद काढून घेण्यात आलं आणि हे मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून काय मला माहीत नाही, पण शिरसाट यांच्या एक एक फायली बाहेर येत आहेत, त्यांची एक एक प्रकरणं बाहेर येत आहेत. मग ही प्रकरणं कोण काढते बाहेर? रोहित पवारांना कोणी माहिती दिली असेल? कोणीतरी सरकारमधल्याच कोणीतरी माहिती दिली. मग ही जर माहिती या फायली दिल्या जात असतील, एक आरोप झाला, दोन आरोप झाला, तीन आरोप झाले, चार आरोप झाले, आता त्यांना काढून टाका. रोहित पवारांनी मागणी केली, मी मागणी करतो की का हाकलून द्या त्यांना संजय शिरसाट. संजय शिरसाट यांनी एका मागोमाग एक गैरव्यवहार केल्याचे आरोप होत आहेत, त्याबाबत काहीही कारवाई नाही. या शिंदे सेनेचे दुसरे जे त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये SandipanBhumare माजी रोजगार मंत्री, त्यांनी रोहयो मंत्री, रोजगार हमी मंत्री म्हणून काहीही काम केलं नाही चांगलं. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती काही 50-60 कोटी रुपयांची जमीन मिळाली ड्रायव्हरच्या, आणि ते म्हटलं मला काहीच माहीत नाही म्हणून. हे शिंदे सेनेचे एकापेक्षा एक नग बघा कसे आहेत. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. GaneshNaik जे वनमंत्री आहेत, जे भाजपचे आहेत, म्हणजे पूर्वीचे शिवसेना मग राष्ट्रवादी शरद पवार गट, नंतर आता ते भाजपमध्ये, ते सतत एकनाथ शिंदेशी दोन हात करत असतात. ते म्हणाले की यांना नशिबाने मिळालेले हे पद. आता नशिबाने म्हणजे नशिबाने एकनाथ शिंदे मिळालं, ते एकनाथ शिंदे हे गणेश नाईकांना ज्युनियर आहेत, पण ते मोठे झाले गणेश नाईकांपेक्षा. मग जर एखादी नशिबाने गोष्ट मिळाली तर ती टिकून ठेवावी लागते, असं गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना टोमणा मारला. त्याच्यावर विजय चौगुले जे नव्या मुंबईतले एक शिंदे गटाचे एक नेते आहेत, ते म्हणाले की गणेश नाईकांना हे पालकमंत्रीपद दिलं ते मुकेश अंबानींच्या कृपेमुळे मिळालेलं आहे.
म्हणजे या महायुती सरकारवर कोणाकोणाचं वरद असतंय बघा तुम्ही. गौतम अदानीचं सरकारच चालवतंय म्हणतात, केंद्रातलं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार. धारावीचा प्रकल्प त्यांना दिलेला आहे, अनेक जमिनी त्यांना दिलेल्या आहेत, अनेक कंत्राट त्यांना दिले जातात, SmartMeter त्यांच्या कंत्राट त्यांच्याकडे, वीज क्षेत्रामध्ये त्यांचे इंटरेस्ट आहेत, खाणींमध्ये इंटरेस्ट आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये त्यांना संपूर्ण सगळं इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्र आंदण दिलं जातं आहे. आणि महाराष्ट्र सरकार तर त्यांचं लाडकं आहे गौतम अदानीचं. म्हणजे हे अंबानी आणि अदानी यांचं हे सरकार आहे. या सरकारमधले एक मंत्री संजय शिरसाट, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे सातत्याने आरोप होत आहेत, अशा माणसाला ताबडतोब गचांडी देण्याची गरज आहे हे रोहित पवार म्हटलं ते योग्यच आहे. आणि रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन हे गंभीर आरोप केले, याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन पुन्हा करतो. अजून एक गोष्ट सांगतो, रोहित पवारांनी गेल्या वर्षी tanajisawant सार्वजनिक आरोग्यमंत्री होते तेव्हा त्यांचा जो ambulanceghotala होता आणि ॲम्ब्युलन्स आणि अन्य घोटाळे 6,500 कोटी रुपयांचे घोटाळे त्यांनी बाहेर काढले तानाजी सावंतांचे. आणि ते म्हणाले मी तानाजी सावंतांशी चर्चा करायला तयार आहे या प्रकारे. आपल्या सुदैवाने तानाजी सावंतांना या मंत्रिमंडळात घेण्यात आलं नाही आहे. आणि तानाजी सावंतांचे एक एक उपद्व्याप हे आपल्याला माहिती होत आहेत हळूहळू. असले एकापेक्षा एक बोगस नेते आणि मंत्री या एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आहेत आणि हे महाराष्ट्राचा विकास करणार काय सांगताय काय तुम्ही? आमचा तर काही विश्वास बसत नाही याच्यावरती. रोहित पवारांनी आणखीन अनेक घोटाळे काढले होते बाहेर. मी गेल्या वर्षीसुद्धा मला वाटतं ते म्हणाले होते की 10-11 घोटाळे मी काढतो बाहेर काढणार म्हणून, आणि अशा अनेक घोटाळे त्यांनी काढले. त्याच्यामध्ये आपल्याला अजून काही उल्लेख करता येईल की ते म्हणाले की लाडकी बहीण या योजनेमध्ये अनेक घोटाळे झालेत. त्यामध्ये एक तर काही जणांना घुसवण्यात आलं बहिणींना, शिवाय महिला आणि बालकल्याण विभागाने एक 3 कोटी रुपयांचं त्यांना जाहिरातीचं कंत्राट देण्याचा अधिकार महिला आणि बालकल्याण विभागाने दिला. हे 3 कोटींचं जाहिरातीचं कंत्राट कोणाला दिलं, या कंपन्या कोणाच्या आहेत, यासाठी RTI टाकलं पण ते पत्ताच लागून देत नाहीत. आणि हे संशयास्पद प्रकरण आहे असा आरोप रोहित पवारांनी केला आहे. जर तुम्हाला ती माहिती पारदर्शक पद्धत देत का नाही तुम्ही, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे या बोगस कंपन्या असण्याची शक्यता आहे, म्हणजे त्या ऑन पेपर दाखवल्या आहेत कंपन्या या सरकारमधल्या कोणाच्या तरी असण्याची शक्यता आहे. आणि आदिती तटकरे यांचे वडील किती पराक्रमी आहेत आपल्याला माहिती आहे, पराक्रमी पुरुष आहेत. त्यांच्यावरती, त्यांच्या घोटाळ्यांवरती, कथित घोटाळ्यांवरती शिंदे सेनेतलेच नेते दणादण आरोप करत असतात.
प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केला असा आरोप शिंदे सेनेचे लोक करतात, गोगावले करतात, त्यांचे सहकारी करतात. असे हे मंत्रिमंडळ आहे. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. रोहित पवारने एक मध्यंतरी चांगला मुद्दा काढला की टाटा समाज विज्ञान संस्था जी आहे ती अतिशय प्रतिष्ठित संस्था आहे. टाटाने एक चांगली संस्था काढली, वाढवली, जोपासली. अनेक चांगले विद्यार्थी जे वेगवेगळ्या क्षेत्रात तळपले टाटामधनं ज्यांनी शिक्षण घेतलं. माझ्या कल्पनेप्रमाणे मेधा पाटकर तिथे शिकले. पूर्वी या संस्थेत अनेक चांगले चांगले लोक, कर्तबगार लोक त्या संस्थेचे प्रमुख होते. अशा या संस्थेमध्ये काही दिवसांपूर्वी संघाचे काय प्रचार प्रमुख आहेत मोठे नेते सुनील आंबेकर, ते गेले आणि त्यांनी तिथे भाषण ठोकलं. ते म्हणाले की लोकसंख्येमध्ये जो काही तोल आहे तो आता बदलतोय आणि हे काही चांगलं लक्षण नाही. म्हणजे त्यांचा उद्देश असा होता, त्यांचं म्हणणं असं होतं की मुस्लिमांची लोकसंख्या वाढते आणि मुस्लिमांची लोकसंख्येचा वाढीचा दर कमी होतो उलट, आणि हे काही बरोबर नाही, अशा प्रकारचं काहीतरी त्यांनी भाषण तिथे ठोकलं. टाटा समाजविज्ञान संस्थेमध्ये असे राजकीय नेते येऊन काहीतरी भाषणबाजी करतात असं यापूर्वी झालं होतं. इंटेलेक्च्युअल्स तिथे जातात आणि आपली थेअरी मांडतात, परिसंवादात भाग घेतात, शिबिरं घेतात, व्याख्यानं देतात. याबद्दल कोणी आवाज उठवला की हे बरोबर नाही म्हणून? कारण ही संस्था प्रत्येक संस्थेची वाट लावण्याचा प्रयत्न, ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाची वाट लावण्याचा प्रयत्न भाजप करतोय, अनेक माहिती अधिकार जो आपल्याला दिला तो मनमोहन सिंगांच्या काळात झाला आणि त्या माहिती अधिकार ज्या राबवण्याचं काम जो माहिती आयोग आहे आपला, त्याची वाट लावण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे केंद्र सरकारने. ईडीसारख्या संस्थेची वाट लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. संपूर्ण प्रत्येक संस्था शिक्षण क्षेत्रामध्ये राजकीयकरण केलं आणि म्हणून टाटामध्ये जे सुनील आंबेकर यांचं कार्यक्रम आयोजित करून ज्या प्रकारे काही गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल रोहित पवारांनी रास्तपणे नाराजी व्यक्त केली. शरद पवार यांचा जो वैचारिक वारसा आहे तो रोहित पवारांकडे आहे. ते सतत फंड निधी असा अजित पवारांसारखं बोलत नाही. अजित पवार भले सत्तेच्या आधारे कामं करून मोठ्या मतांनी निवडून येत असते, अर्थात त्यांच्या पत्नीचा पराभव झाला हा गोष्ट वेगळी ती लोकसभेमध्ये, पण जो आयडिओलॉजिकल जो बेस आहे शरद पवारांचा तो सुप्रियाताईंकडे आहे, रोहित पवारांकडे आहे.
अजितदादांना हा जो वैचारिक पाया जो आहे अशा प्रकारचा किंवा त्याबद्दलची एक ठाम भूमिका पाहिजे. ते उल्लेख करतात शिवशाहू फुले आंबेडकर वगैरे, पण ही जी ठाम भूमिका लागते ती रोहित पवारांकडे आली, जी शरद पवारांची आहे ठाम भूमिका. मग भले विलेपार्ले, ठाणे, डोंबिवलीचे लोक त्यांच्याबद्दल काही म्हणा, म्हणजे सगळी लोकं नाही, काही लोकं, तुम्हाला माहिती असेल मला काय म्हणायचं ते. पुण्यातल्या पेठांमधले लोकं काही म्हणतील, पण रोहित पवार ही चांगली भूमिका बजावतात. आता त्यांनी अजून एक महत्त्वाची गोष्ट मध्यंतरी काढलं होतं की त्यामध्ये त्यांनी सामाजिक न्याय विभागातला घोटाळा बाहेर काढला होता. आणि त्यात म्हणजे काय काय घोटाळे तुम्हाला सांगतो ते काढले होते. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की म्हणजे ही गोष्ट आहे ती आत्ताची अगदी नाही आहे, ती गेल्या वर्षीची आहे, म्हणजे मला वाटतं गेल्या मार्चमध्ये. आणि त्यामध्ये वळसे पाटील ज्यांनी टुणकन उडी मारली अजितदादांच्या पक्षामध्ये, म्हणजे शरद पवारांकडनं तिकडे टुणकन उडी मारली, त्यांनी म्हटले त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप दिलीप वळसे पाटलांवरती. जे दिलीप वळसे पाटील शरद पवारांच्या पद्धतीने, त्यांच्या पद्धतीने त्यांच्यावर त्यांचा खूप ठसा आहे, त्यांचं वागणं बोलणं, पण काम कसं आहे, कृती कशी आहे ते बघायला पाहिजे. आणि त्यांनी म्हटले की आंबेगाव जिल्ह्यात पराग डेअरी या खाजगी संस्थेला फायदा व्हावा यासाठी कराराच्या अटी आणि शर्तींमध्ये बदल करण्यात आले आणि वळसे पाटील यांना 80 कोटी रुपयांचं कमिशन देण्यात आलं, असा थेट आरोप रोहित पवारांनी त्यावेळी केला होता. थेट आरोप, त्यांनी माहिती दिली होती, त्यासंबंधी बरीच माहिती दिली होती. आणि कोल्हापूरमध्ये आणखी एका सहकारी संस्थेला फायदा झाला याच्यामध्ये, आणि त्या नेत्याचं नाव म्हणजे हसन मुश्रीफ. आणि त्यांनी थेटपणे कागदपत्र काढून त्यांनी ते हे या भानगडी बाहेर काढलं. आणि असंही म्हटलं होतं की सत्ताधारी गटातील नेत्यांच्या भ्रष्टाचाराशी संबंधित 11 फाईल माझ्याकडे आहेत. आणि एका पाठोपाठ एक ही प्रकरणं रोहित पवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे आणली होती. त्यांनी असं म्हटलं होतं की उदाहरणार्थ की महाराष्ट्रामध्ये 443 सरकारी हॉस्टेल्स आहेत, त्यात किती विद्यार्थी 42,000 आहेत. शिवाय सरकारी निवासी शाळा आहेत आणि अशा ठिकाणी एकूण 57,000 विद्यार्थी आहेत. यांना जेवण पुरवण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं आणि 2019-20मध्ये प्रत्येक स्टुडंटच्या मागे 4,000 रुपयाचा दर होता. 2022 नंतर म्हणजे जेव्हा शिंदे मुख्यमंत्री झाले 5200 दराने निविदा काढण्यात आल्या, 25% वाढ करण्यात आली आणि ज्या कंपन्यांना हे कंत्राट मिळालं ते सरकारमधल्या लोकांशी संबंधित होते असा थेट आरोप त्यांनी केला. आणि त्यांनी कंपन्यांची नावं सांगितली, त्यामध्ये Crystal Integrated Services Limited, Brisk India Limited, BVG India Limited आणि E Governance Solutions Private Limited यांना या निविदा कोणाच्या आदेशानुसार देण्यात आल्या असा सवाल रोहित पवारांनी केला होता. आता तुम्हाला सांगतो की याच्यापैकी एक क्रिस्टल ही कंपनी तर मला वाटतं लिस्टेड कंपनी आहे, ती प्रसाद लाड यांची कंपनी आहे, जे BSTच्या आजच्या या निवडणुकीमध्ये एक मोठा मोहरा आहे. देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत ते. ते आलेत काँग्रेस राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये आणि देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहेत ते. महापालिकेमध्ये त्यांना पटापट पटापट कंत्राटं मिळतात, पटापट. त्यांची मोठी कंपनी आणि देवेंद्र फडणवीस यांचा इतका त्यांच्यावरती प्रेम आहे, इतका वरदहस्त आहे की प्रसाद लाड यांची कंपनी मोठी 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 होत चालली. आता लगेच म्हणतील की मराठी माणसांची कंपनी मोठी होत असेल तर तुम्हाला काय वाईट वाटतं, पण कुठल्या मार्गाने एखादी कंपनी मोठी होते हे प्रश्न विचारावे लागते आणि रोहित पवार हे प्रश्न विचारत आहेत. आता पुन्हा तुम्हाला सांगतो की रोहित पवार यांनी संजय शिरसाट यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला आहे, तानाजी सावंतांचा बाहेर काढलेला आहे, आदिवासी विभाग, समाज कल्याण विभाग, शिक्षणातले अनेक घोटाळे ते एका पाठोपाठ एक सातत्याने बाहेर काढतायत. हे घोटाळे बाजांचं सरकार आहे. हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आणि आता देवेंद्र फडणवीस यांचं असताना सुद्धा घोटाळे मागून घोटाळे होत आहेत. तरी आमचं सरकार मात्र विकासासाठी काम करते, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी आम्ही काम करतोय, अहोरात्र आम्ही काम करतोय. महापालिकेमध्ये तर त्यांनी गोकुळाष्टमीच्या म्हणजे गोविंदाच्या दिवशी तर देवेंद्र फडणवीसांनी काय म्हणाले की इतके दिवस जे सत्तेत पूर्वी होते ते लोणी खात होते, आता आम्ही मात्र हे जे लोणी आहे, मटक्यातलं लोणी, ते आम्ही तुम्हाला सामान्य लोकांना देणार आहोत. मग हे लोणी कोण मटकावते? मग समृद्धीतलं लोणी कोणी मटकावलं? शक्तिपीठ महामार्ग कोणाच्यासाठी, कोणाच्या कंत्राटासाठी येतोय? पुण्यामध्ये जो रिंग रूट आहे त्याच्यामध्ये प्रकल्पांची किमती कोणी वाढवल्या?
लाडक्या बहिणीमध्ये गैरप्रकार कोणामुळे झाले, असे अनेक प्रश्न विचारावे लागतील. आणि संजय शिरसाट हे याच सरकारमध्ये आहेत ना, हे इतके भ्रष्टाचार सातत्याने बाहेर येत असताना हे तुम्ही तुमच्या विकासासाठी काम करताय. म्हणजे महायुतीमध्ये जे नेते आहेत आणि त्यांचे चेले चपाट आहेत, जे मंत्री आहेत, त्यांचा विकास सुरू आहे, महाराष्ट्राचा विकास सुरू नाही आहे. महाराष्ट्राचा विकास सुरू असता तर महाराष्ट्राचा दरडोई उत्पन्नामध्ये मागे मागे चाललो आहे आपण. नुसती अमुक गुंतवणूक आली, तमुक गुंतवणूक आली अशा घोषणा केल्या जात आहे, जाहिरात केली जाते आहे. प्रत्यक्षामध्ये आपल्या लाडक्या लोकांना कंत्राटं दिली जाते आहे. आणि आज अवस्था अशी आलेली आहे की शिंद्यांचा दिवाळखोर कारभार आणि आता तेच चालू असल्यामुळे महाराष्ट्राच्या डोक्यावरचं कर्ज वाढले, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या डोक्यावरचं कर्ज वाढले. महाराष्ट्राच्या डोक्यावरचं कर्ज म्हणजे काय, आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावरचं कर्ज वाढले, भ्रष्टाचार तुडुंब वाढलेला आहे. त्यामुळे या सरकारचे एकापेक्षा एक कारनामे बाहेर येत आहेत आणि रोहित पवारांच्यासारखे लोक ते बाहेर काढतायत. लोक हो याबाबत जागं व्हायला पाहिजे, जागं राहिलं पाहिजे. आणि जी जी माहिती या सरकारबद्दलची मिळेल कोणालाही, त्यांनी ती विरोधी पक्षांच्याकडे दिली पाहिजे. कारण का, माझ्यासारखे लोक सत्तेच्या नेहमीच विरोधात असतात, ते आमचं कामच आहे. कारण विरोधकांचा स्वर बुलंद झाला, विरोधी स्वर बुलंद झाला तर सत्तेवरती अंकुश राहतो. हे अंकुश ठेवण्याचं काम आज रोहित पवार करतायत. जनसुरक्षा कायद्यासंबंधी बैठक एक यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये झाली मोठी, त्यामागे सामाजिक कार्यकर्ते उल्का महाजनांसारखे होते, कॉम्रेड अजित नवले यांच्यासारखे लोक होते, पण त्यांची ताकद कमी पडते. जे राजकारणात आहेत, विरोधी पक्षात आहेत, आमदार खासदार आहेत, त्यांची ताकद जास्त असते, त्यांच्याकडे संघटना असते. आणि अशा संघटनेचं पाठबळ जर अधिकाधिक संघटनेचं पाठबळ आहे, संघटनेचं पाठबळ रोहित पवारांच्या मागे, पक्षामध्ये सुद्धा त्यांना आता मोठं स्थान आहे. त्या रोहित पवार यांच्यासारख्या आमदारांना अधिकाधिक माहिती लोकांनी सुद्धा दिली पाहिजे की कुठे भ्रष्टाचार होते, कुठे तक्रारी होत आहेत, कुठे लोकांवरती अन्याय होतो आहे, तर लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम होईल. आज गरिबांच्या वाटची जमीन ती हिसकावून जी गरिबांना घरं बांधता आली असती 10-10 हजार, ती घशात घातली गेली एका कुटुंबाच्या, हे संजय शिरसाटांमुळे. हे सामाजिक न्यायमंत्री आहेत का अन्यायमंत्री आहेत? सामाजिक अन्याय.
हा जो एकनाथ शिंदेचा गट आहे तो समृद्धी गट मी म्हणतो, जे फक्त स्वतःची समृद्धी कशी वाढेल हे बघतात. हे कसले महाराष्ट्राचा विकास करणार? आणि म्हणून या सगळ्या भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवण्याबद्दल रोहित पवारांचं मी अभिनंदन करतो. इतर आमदारांनी यापासून प्रेरणा घेऊन महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या आमदारांनी यासंबंधी अभ्यास करून, माहिती घेऊन, RTIचा उपयोग करून आणि विधिमंडळातले अस्त्र वापरून लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. महाविकास आघाडीतले अनेक आमदार ते करत नाही आहेत, ही माझी तक्रार आहे. रोहित पवारांपासून किमान काही प्रेरणा घेतील. अन्यसुद्धा आहेत, फक्त रोहित पवार करताय असं म्हणणं नाही. जयंतराव पाटलांची विधिमंडळात चांगली भूमिका असते. पूर्वी पृथ्वीराज चव्हाण फार चांगल्या पद्धतीने भूमिका मांडत असत. शिवसेनेचे अनिल परबांसारखे लोक आवाज उठवत आहेत, पण अधिकाधिक लोकांनी, आमदारांनी असा आवाज उठवला पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.